नमस्कार, आजच्या विशेष बातम्या. संगमनेर तालुक्यात महालक्ष्मी मंदिरात 51 तोळे सोन्याच्या मुकुटासह 2 किलो चांदीच्या वस्तूंची चोरी. याबद्दल सविस्तर माहिती अशी. संगमनेर तालुक्यातील काकडवाडी येथील महालक्ष्मी माता मंदिरात चोरट्यांनी धाडसी चोरी केल्याची घटना घडली आहे. या घटनेत अज्ञात चोरट्यांनी 51 तोळे सोन्याच्या मुकुटासह 2 किलो वजनाच्या चांदीच्या वस्तूंची चोरी केल्याचे उघड झाले आहे. या प्रकरणी संगमनेर तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे. दरम्यान काकडवाडी येथील महालक्ष्मी माता मंदिरात चोरी झाल्याची माहिती मिळताच संगमनेरचे पोलीस उपअधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे घटनास्थळी तत्काळ हजर झाले. तसेच या घटनेत चोरट्यांनी मंदिरातून सोन्या चांदीच्या दागिन्यांसह CCTV कॅमेऱ्याचा DVR देखील चोरून नेला आहे. संगमनेरचे पोलीस उपअधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे, तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे यांनी घटनेची माहिती वरिष्ठांना कळविल्यानंतर अहिल्यानगर येथून तातडीने श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आले आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी घटनास्थळी भेट देत तपासासाठी पोलिसांची पथके रवाना केली आहेत. धन्यवाद.
संगमनेर तालुका पोलीस हद्दीमध्ये काकडवाडी गाव येथे महालक्ष्मी मंदिराची अज्ञात चोरट्यांनी रात्री 12:30 ते 2:30 वाजे दरम्यान देवीवरच्या अंगावरील आभूषण जे 67 तोळे सोनं आणि 2 किलो चांदीचा मुकुट असे 2 मुकुट होते, अशा अज्ञात चोरट्यांनी रात्री वेळेस चोरून दिलेले आहे. चोरांनी जाता वेळेस DVR सुद्धा घेऊन गेलेले आहे आणि त्या अनुषंगाने आता पुढील तपास आम्ही स्वतः करीत आहे वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली. तर लवकरात लवकर चोरीचा उलगडा करण्याचा आम्ही अतोनात प्रयत्न करीत आहे. आमच्यासोबत अहिल्यानगरची LCBची टीम, PI Shri Iyer साहेब आणि त्यांचे पथक आम्हाला मदत करत आहे. तसेच आमचे पोलीस स्टेशनचे 4 पथक तयार करून आम्ही तपास करण्याकामी रवाना करण्यात आलेला आहे. संगमनेर तालुका.